नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे सौगात-ए-मोदीच्या निमित्ताने. मित्र हो, दोन दिवसांनी मुसलमानांचा रमजान सण येतो आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्र भाजपनं मुसलमानांना भेटवस्तू देण्याचं ठरवलेलं आहे. मोठ्या प्रमाणात काही लाख लोकांना देण्यात येणार आहे आणि कोट्यावधी रुपयांचा तो खर्च कार्यक्रम आहे. या निमित्तानं वाद पेटलेला आहे. उद्धव ठाकरे नंतर महाराष्ट्र काँग्रेसचे सचिन सावंत, मुंबई काँग्रेसचे नेते, यांनी भाजपवर टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे तर असं म्हणालेत की हे सौगात-ए-मोदी नसून सौगात-ए-सत्ता आहे. बिहारची विधानसभा निवडणूक आता जवळ येते, त्या निमित्तानं मुसलमानांना प्रसन्न करण्यासाठी भाजपनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. भाजपने आता हिंदुत्व आम्ही सोडलं आहे अशी अधिकृत घोषणा करावी असा सल्ला उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. एकीकडे कायम मुसलमानांना घाबरवत राहायचं आणि दुसरीकडे निवडणुका आल्या की मतांसाठी त्यांचं लांगुल चालन करायचं, अशी भाजपची दुटप्पी भूमिका आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि सचिन सावंत यांनी मोदींच्या कार्यकाळामध्ये गेल्या दहा वर्षात मुसलमानांना दुय्यम श्रेणीची दुय्यम श्रेणीचे नागरिक म्हणून वागणूक देण्यात आलेली आहे. त्यामुळे आत्ता तुम्ही अशा काही भेटवस्तू देऊन ते तुम्हाला त्यांचं मन वळवता येईल आणि त्यांचा भरोसा संपादन करता येईल अशा भ्रमात भाजपने राहू नये असं सचिन सावंत म्हणाले. त्या भेटवस्तू म्हणजे काय आहेत? मला वाटतं कुर्ता, पायजमा हा एक जोड आहे. त्यानंतर शीर एक कुर्मा बनवतात, शिजवतात. त्यावेळेला शेवया, शेवयांची खीरच असते ती, शेवया, सुकामेवा आणि खजूर असं देण्यात येणार आहे. आता माझं म्हणणं असं आहे की मुसलमानांचं लांगुलचारण, मुसलमानांचा द्वेष वगैरे या संदर्भात एक काहीतरी राष्ट्रीय धोरण आपण ठरवूया. कारण मुसलमानांशी संबंध ठेवले नाहीत की मुसलमान द्वेष, आणि मुसलमानांशी संबंध ठेवायला गेले की तुम्ही लांगुल चालन करताय, अशा टोकाच्या भूमिका आपल्याकडे प्रचलित आहेत. तर त्यामुळे काही लाभ होत नाही, आली तर हानीच होते आहे. त्यामुळे इतर देशामध्ये राष्ट्रहित याला प्राथम्य असतं आणि त्या विषयावर सत्तारूढ आणि विरोधी पक्ष यांचं एकमत असतं. तसं आपल्याकडे कधीतरी व्हायला पाहिजे. त्यानिमित्तानं आज आपण थोडीशी चर्चा करूया. आता भाजपचं हिंदुत्व पातळ झालंय असं उद्धव ठाकरे म्हणतात, त्या दृष्टीनं आपण पाहू.
की भाजपने तीनशे सत्तर अनुच्छेद रद्द केला, पाकव्याप्त काश्मीर मुक्त करण्याची भाजप अधूनमधून भाषा करत असतो, तलाक विषयातला भाजपचा निर्णय, भाजप सरकारचा वक्फ बोर्डाविषयीचा निर्णय आणि मुख्य म्हणजे घुसखोरांविषयी अगदी कठोर पावलं भाजप उचलत आहे. त्यामुळे कुठेही हिंदुत्व पातळ नाही, राष्ट्रीय हिताच्या दृष्टीनं कुठलीही तडजोड नाही आणि भाजप हिंदुत्व त्यांचा जो काही कार्यक्रम आहे तो राबवतो आहे, अजेंडा राबवतो आहे <clears throat> असं आपल्याला म्हणता येईल. दुय्यम दर्जाची, दुय्यम श्रेणीची नागरिकत्वाची वागणूक दिली जाते असं सचिन सावंत जे म्हणतात त्यांनी या संदर्भात काही पुरावे द्यायला पाहिजे. आता एक पहा की घटनेमध्ये काही तरतुदी मुसलमानांना लाभदायक आहेत शैक्षणिक संस्थांमध्ये वगैरे, पण न्यायालय सांगतंय की तुम्ही कॉमन सिव्हिल कोड लागू करा. त्यामुळे न्यायालयाच्या मागणीला ती मागणी पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जर कॉमन सिव्हिल कोड कार्यवाहीत आणत असेल भाजप, तर त्यामुळे ते मुसलमानांच्या विरुद्ध काही पाऊल उचललं जात आहे असा प्रचार केला जाऊ नये. आता या विषय हिंदुत्व या विषयामध्ये भाजपचं किंवा संघाचं काय धोरण असू शकतं आपण एक प्रत्यक्ष उदाहरणानं पाहू. आणीबाणीमध्ये त्यावेळचे सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांना येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलं होतं आणि अन्य अनेक पक्षांचे कार्यकर्ते तिथे डांबले गेले होते, त्यात मुसलमान कार्यकर्ते सुद्धा होते. आणि मग बाळासाहेब देवरसांची दिनचर्या पाहून एकंदर संघाचे जे अन्य कार्यकर्ते तिथे स्थानबद्ध होते त्यांचं रोजचं वागणं बघून, त्यांच्या शाखा लावणं बघून मुसलमान कार्यकर्ते सुद्धा प्रभावित झाले होते आणि संघाविषयी ऐकीव माहितीवर त्यांचे जे गैरसमज होते ते हळूहळू हळू कमी होत होते. आता आणीबाणी उठली आणि मुंबईच्या एका मुसलमानानं बाळासाहेब देवरसांना नागपूरला पत्र लिहिलं की मी कारागृहामध्ये तुमचं स्वतःचं वर्तन पाहिले, दिनचर्या पाहिले आणि संघाच्या लोकांचं एकंदर वागणं, सगळ्या लोकांशी सामोपचारानं प्रेमानं मी प्रभावित झालेलो आहे आणि मला माझ्या मुलावर संघाचे संस्कार व्हावेत अशी इच्छा आहे. मला संघाच्या शाखेत माझ्या मुलाला पाठवायचं, ते कोणत्या शाखेत पाठवू आणि पहिल्यांदा तुम्ही आधी मला अनुमती द्या, संमती द्या की माझा मुलगा शाखेत आला तरी चालेल आणि तसं इथल्या संबंधित लोकांना कळवा. बाळासाहेब देवरसांनी त्या पत्राला उत्तर म्हणून मुंबईच्या संघ शाखेच्या लोकांशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की या पत्त्यावर त्या गृहस्थांना जाऊन भेटा.
आणि त्यांना जवळची जी शाखा आहे त्याचा पत्ता द्या. सांगा की इथे शाखा भरते सकाळी संध्याकाळी बालांची प्रौढांची, <clears throat> तिथे तुमच्या मुलाला यायचं असेल तर तो येऊ शकतो. एवढंच बोला, याच्यापेक्षा जास्त काही बोलू नका. चहापान मोकळेपणानं घ्या. पण तुम्ही अगदी आतुर झालेले आहात, कधी तो मुलगा येतोय आणि मुसलमान आल्याशिवाय शाखेला पूर्णत्व येत नाही असं दाखवू नका. तो आपल्याला पत्र लिहून विचारतोय मी येऊ का, तर त्याला सांगा हे ठिकाण ये, या पलीकडे जास्त. आता बाळासाहेब देवरसांनी एवढी दक्षता घ्यायला सांगितली याचं कारण पूर्वानुभव चांगला नव्हता. पूर्वानुभव कसा आहे की कोणत्याही राष्ट्रीय आंदोलनामध्ये स्वातंत्र्य संग्रामाच्या वेळेला तुम्ही मुसलमानांना त्या आंदोलनात सामील व्हा असं जर आवाहन केलं तर ते अटी घालून आंदोलनात सामील होतात. आता शाखेवर येण्याच्या दृष्टीनं तुम्ही जर दाखवलं की मुसलमान आल्याशिवाय काही सार्थकता नाही, तर ते अटी अशा घालतील की आम्ही शाखेवर येऊ पण आम्ही भगव्या ध्वजाला प्रणाम नाही करणार, आम्ही शाखेवर येऊ पण आम्ही नमस्ते सदा वत्सले मातृभूमी असं म्हणणार नाही, कारण आम्ही मातृभूमी मानतच नाही, भूमी मानतच नाही. आम्ही सगळ्या जगातले मुसलमान एक मानतो, आमचा इस्लामवर आमची श्रद्धा आहे. तर अशा ते अटी घालतील, भगव्या ध्वजाला प्रणाम करणार नाही. असं करू नका. त्यांना यायचं असेल तर ते त्या आणि त्यांच्या अटी जर तुम्ही अशा मान्य करत गेलात की मुसलमान येत आहेत ना, त्यांनी नाही केला भगव्या ध्वजाला प्रणाम तरी चालेल. हिंदुत्व तुम्ही पातळ करत करत गेलात की शेवटी मग ते हिंदुत्व राहत नाही, शिल्लकच राहत नाही आणि मग भारताची फाळणी होते, त्यांची स्वतंत्र राष्ट्र निर्माण होतात. हा पूर्वानुभव असल्यामुळे तुम्ही त्यांना केवळ शाखेचा पत्ता द्या, यायचं असेल त्यांना तर ते येऊ देत. असं संघाचं धोरण आहे की तुम्ही या, तुमचं स्वागत आहे, पण अटी घालून येऊ नका. तुमच्या हिताला बाधा येईल असं आम्ही काही करत नाही आहोत, आम्ही राष्ट्राची सेवा करतोय, तुम्ही पण राष्ट्राची सेवा करा आणि हातात हात घालून आपण काम करूया. पण राष्ट्र राष्ट्राची एकात्मतेला बाधक होईल अशा अटी घालून तुम्ही येणार असाल तर नाही आलात तरी चालेल. संघ एकट्याच्या जीवावर देशाची जेवढी सेवा करता येईल आणि देशाला मोठं करण्यासाठी जे करता येईल ते आम्ही करू, अटी घालून येऊ नका. या संदर्भात अशी काही स्मृती आहे का हो, जशी गांधी स्मृती, मनुस्मृती, भीमस्मृती, सावरकर स्मृती आहे. संघ आणि सावरकर हे अद्वैत आहे, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत असं बाळासाहेब देवरस म्हणालेले आहेत. काय सांगितले सावरकरांनी? सावरकरांनी हिंदू महासभेचे अध्यक्ष असताना जी सात भाषणं दिलेली आहेत अध्यक्षस्थानावरून. त्याचं हिंदू राष्ट्र दर्शन नावाचं पुस्तक आहे स्वतंत्र. तर त्या ते पुस्तक तुम्ही बघितलं की संघाचं हिंदुत्व काय आहे ते तुम्हाला कळेल. कर्णावतीच्या भाषणात, पहिल्याच भाषणात एकोणीसशे सदतीसच्या सावरकरांनी असं स्पष्टपणे सांगितलंय की स्वतंत्र भारतात मुसलमानांना जे अधिकार असतील त्यापैकी एकही जादा अधिकार हिंदू मागणार नाहीत. सावरकरांनी आणखीन काय सांगितलंय? सावरकरांनी सांगितलंय, देवाच्या ठिकाणी देश माना, देशाची प्रतिष्ठापना करा, संपूर्ण निष्ठा तुमच्या तन मन धन देशाला अर्पण करा. त्यानंतर विज्ञाननिष्ठ व्हा. तुमचे जे सगळे धर्मग्रंथ आहेत, कुराण असेल, बायबल असेल, आणखीन काही हिंदूंचे धर्मग्रंथ, वेद असतील, तर ते आदरणीय आहेत पण अनुकरणीय आहेत असं समजू नका. श्रुती स्मृती पुराणोक्त वागू नका. प्रत्येक गोष्टीला शास्त्राचं शोधू नका. आजचं जीवन कसं आहे, आजच्या परिस्थितीला अनुरूप आपल्याला जगायचं आहे आणि ते बुद्धिनिष्ठ प्रमाणे बुद्धिनिष्ठेनं जगायचं आहे. तसं तुम्ही करा. विज्ञान विज्ञानाधिष्ठित व्हा असं सावरकरांनी सांगितलेले. जातीभेद संपूर्ण निर्मूलन करणं तुम्हाला अशक्य वाटतंय का? निदानमती विद्वेषाची किंवा विषमतेची धार आहे ती तरी बोथट करा. व्यवहार्य हिंदुत्व सावरकरांनी सुस्मृती सांगितलेली आहे. त्याच्या पलीकडे संघ पण जात नाही आणि त्याच्या पलीकडे भाजप सुद्धा जाणार नाही. त्यामुळे हिंदुत्वाविषयी कोणत्याही प्रकारे कोणाच्याही मनात कोणतीही शंका विकल्प बाळगण्याचं कारण नाही. आता मुसलमान जर आपल्या शेजारी आहेत तर त्यांना रमजानच्या निमित्तानं त्यांचं अभिष्ट चिंतन करणं हे भाजपनी आता चांगलं पाऊल उचललेलं आहे असं आपण समजू. या निमित्तानं मला एक बारीकसा एक उदाहरण द्यायचंय मला घरगुती स्वरूपाचं, की आता आपल्या घरामध्ये रोज अन्न शिजतं, स्वयंपाक शिजतो आणि आपण दिवसातून दोनदा जेवतो, सकाळी न्याहारी घेतो. सगळं जेवण काही अगदी परिपूर्ण असतं असं नाही, त्याच्यात काहीतरी दोष असतं. कधी मीठ कमी असतं, तिखट, आंबट, असं गोड काही ना काहीतरी त्यात असतं. प्रत्येक दिवशी आपण जर टाकून बोलायला लागलो घरच्या गृहिणीला, टोचून बोलायला लागलो की काय तुम्हाला स्वयंपाक करताच येत नाही, अमुक तमुक वगैरे, तर आपला संसार पुढे जाणार नाही, तो तिथेच थांबेल. टीका करण्याच्या सुद्धा पद्धती असतात, हसत खेळत बोलण्याच्या सुद्धा पद्धती असतात, अपुरेपणा सांगण्याच्या सुद्धा पद्धती असतात.
पण स्वयंपाक कसा असायला पाहिजे या संबंधात घराचं एक धोरण ठरलेलं असलं पाहिजे. ते दररोज प्रत्येकाचं नवऱ्याचं वेगळं आणि बायकोचं वेगळं असं नाही चालणार. तसं राष्ट्रहित काय आहे या राष्ट्रहिताला अनुसरून मुसलमानांनी कसं वागलं पाहिजे याविषयी उद्धव ठाकरे, सचिन सावंत, चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस या सगळ्यांचं एकमत पाहिजे, त्याच्यावर भांडणं होता कामा नये. असं जर केलं तरच आपला राष्ट्राचा गाडा व्यवस्थितपणे पुढे जाईल. त्यामुळे नको त्या छिद्रांविषयी दृष्टिकोनातून नको ते दोष आपण काढले काढणं हा प्रकार जर थांबवला, नळावरची भांडणं म्हणजे भारतात महाराष्ट्राचं राजकारण होता कामा नये. त्याला एक संसदीय जीवनशैली आहे, त्याला अनुसरून आपण सभ्यपणानं राजकारण केलं पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.